साईप्रसाद फाऊंडेशन नांदेड यांच्या वतीने मिनकी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड येथील आत्महत्याग्रस्त मयत शेतकरी राजेंद्र पैलवार व त्यांचा मुलगा ओमकार पैलवार यांच्या कुटुंबियांना माणुसकीची मदत म्हणून 1,30,000 रुपये किमतीची एक दुधाळ म्हैस भेट देण्यात आली आहे. सदरील म्हैस ही दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी साईप्रसाद फाऊंडेशन नांदेड यांच्या मदतीने व भाजपचे बिलोली तालुका अध्यक्ष माननीय चंद्रशेखर पाटील सावळीकर यांच्या हस्ते कुटुंबियांच्या स्वाधीन करण्यात आली आहे. यावेळी त्यांच्यासोबत आत्महत्याग्रस्त शेतकरी राजेंद्र पैलवार यांच्या सौभाग्यवती व त्यांचा मुलगा आणि प्रकाशभाऊ भंडारे, DBA news चॅनलचे बिलोली तालुका प्रतिनिधी श्री शिवदर्शन स्वामी यांची उपस्थिती होती. तसेच साईप्रसाद फाऊंडेशन नांदेड यांनी केलेल्या मानवी सेवाभावी वृत्तीचे मिनकी येथील नागरिकांकडून अभिनंदन होत असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. DBA news Marathi चॅनलसाठी शिवदर्शन स्वामी, तालुका प्रतिनिधी, बिलोली, जिल्हा नांदेड.